भाजी बाजारात गेल्या काही दिवसांपासून भाज्यांच्या दरात मोठी तेजी दिसून येत होती. मात्र अचानक गुजरातहून तरकारी मालाची आवक सुरू झाल्यानं दर गडगडले आहेत. खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केटमध्ये बुधवारी दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तरकारी मालाच्या दरामध्ये घसरण झाली. याबाबत आडत्यांनी सांगितले की महाराष्ट्रातील बाजारात तरकारी मालाचे भाव वाढल्यानं मोठ्या प्रमाणावर गुजरातहून तरकारी मालाची आवक संपूर्ण राज्यभर झाल्यानं दरामध्ये मोठी घसरण झाली आहे. चाकण मार्केटमध्ये देखील गुजरातहून तरकारी मालाची मोठी आवक झाली आहे.
खेड कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार महात्मा फुले मार्केट यार्ड या ठिकाणी पालेभाज्या असेल, फळभाज्या असेल यांची आवक ही मोठ्या प्रमाणात आली. कारण की मधल्या परिस्थितीमध्ये बा पालेभाज्या फळभाज्यांचे भाव हे तेजीत होते, त्यामुळे गुजरात राज्यामधून पालेभाज्या फळभाज्या हे मोठ्या प्रमाणात आलेले, त्यामुळे बाजारामध्ये प पन्नास टक्के भाव डाऊन झालेले आहेत. आज रोजी कोबी असेल, कोबी पंधरा ते वीस रुपये किलो आहे. फुलावरसुद्धा फार तीस पस्तीस रुपये होती, ती दहा ते पंधरा रुपये किलो झालेले आहे. वांगीसुद्धा तीस ते चाळीस रुपये किलो झालेले आहे. टमाट्याचे भाव चाळीस रुपये किलो आहे. कारलीसुद्धा चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे गवार असेल, गवारीचे भावसुद्धा कमी झाले. गवार ऐंशी ते नव्वद रुपये किलो झाले. दुधी भोपळासुद्धा वीस ते पंचवीस रुपये किलो झाले. डांगर भोपळा पंधरा ते वीस रुपये किलो झालेले आहे. शेवग्याचा भाव मात्र उंचांक आहे. शेवगा दोनशे ऐंशी ते तीनशे रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे मिरची असेल, काळी मिरची तीस ते पस्तीस रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे ज्वेलरी मिरची असेल ती साठ ते सत्तर रुपये किलो आहे. दोडकासुद्धा तीस ते चाळीस रुपये किलो आहे. शिमला मिरचीसुद्धा साठ ते सत्तर रुपये किलो आहे. श्रावणी घोडासुद्धा तीस ते चाळीस रुपये किलो आहे. वालवरसुद्धा तीस ते चाळीस रुपये किलो आहे. चवळीसुद्धा भाव कमी झालेले आहेत. चवळीसुद्धा पंचवीस ते तीस रुपये किलो आलेले आहेत. तोंडलीसुद्धा पंचवीस ते तीस रुपये किलो आलेले. राजम्याचे सुद्धा भाव कमी झालेले आहेत. राजमा साठ ते सत्तर रुपये किलो झालेला आहे. पावटासुद्धा साठ ते सत्तर रुपये किलो झालेला आहे. भेंडीचे भाव कमी झालेले आहेत. भेंडी चाळीस ते पन्नास रुपये किलो झालेले आहे. गाजर पंचवीस ते तीस रुपये किलो आले. घोसाळेसुद्धा वीस ते तीस रुपये किलो आहे. बीट वीस ते पंचवीस रुपये किलो आहे. काकडीसुद्धा पंधरा ते वीस रुपये किलो आहे. तूर साठ रुपये किलो आहे. पापडीसुद्धा पन चाळीस ते पन्नास रुपये किलो आहे. वाटाण्याचे भाव एकदम डाऊन झालेले आहेत. वाटाणे साठ ते पासष्ट रुपये किलो झालेले आहे. त्याचप्रमाणे पालेभाज्या असेल, पालेभाज्या मेथी दहा ते पंधरा रुपयाला गड्डी आहे. त्याचप्रमाणे कोथिंबीरीचे भाव एकदम डाऊन झालेले आहेत. कोथिंबीरी दोन ते पाच रुपयाला गड्डी आहे. त्याचप्रमाणे शापू असेल, शापूसुद्धा आठ ते दहा रुपयाला गड्डी आहे. पालकसुद्धा दहा ते पंधरा रुपयाला गड्डी आहे. सर्वसाधारण बाजारामध्ये अशी स्थिती आहे.